आठ मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. तिथे आमचे सगळे प्रतिनिधी आहेत. हिंगोलीतनं आहेत प्रशांत बाग. प्रशांत, तिथले काय अपडेट्स आहेत?
श्वेता, लोकशाहीचा हा महाकुंभ आणखीन त्याच्यामध्ये मतदान करण्यासाठी प्रचंड मोठा उत्साह कसा असतो याचं अगदी जिवंत आणि बोलकं चित्र हिंगोली मतदारसंघामध्ये जागोजागी दिसून येत आहे. मतदार स्वतः उत्सुक आहे मतदान करण्यासाठी, अर्थात त्यामागची पार्श्वभूमी सगळ्यात महत्त्वाची बघितली जाते. या ठिकाणी आपल्याला बघितलं पाहिजे श्वेता की मराठवाडा ची सुरुवात ज्या मतदारसंघात नव्हते तो आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. नांदेड जिल्हा, त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या तीन जिल्ह्यांचे सहा विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी येतात. माझा सहकारी गणेशला विनंती करतो, गणेश आपण दाखवूया. आपण बघतोय की प्रत्येक मतदान केंद्रावर आहेत फक्त रांगा. या ठिकाणी जरी तेहतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरी खरी लढत आहे शिवसेना विरुद्ध शिवसेना. आपल्याला माहिती आहे की हेमंत पाटील या ठिकाणी खासदार होते आधी शिवसेनेचे, पण त्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत धनुष्यबाण निशाणीवर वळले. अर्थात त्यांचं तिकीट जरी इथनं कापलं गेलं असलं तरी त्याच जागी बाबूराव कदम यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. नागेश पाटील आष्टीकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गटाकडनं तिकीट देण्यात आलंय. या दोघांमध्ये चुरशीची लढत जरी असली तरी या सगळ्या विषयात महत्त्वाचं लक्ष जे आहे ते काही उमेदवारांनी वेधून घेतलंय. अर्थातच ते इलेक्टिव्ह नसले तरीही त्यांना होणारं मतदान हे निर्णायक ठरू शकतं. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुद्धा ज्यावेळेस जे उमेदवार उभे आपल्याला दिसतं हे सगळं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. दोन धरणं आहे खरं तर या ठिकाणी, येलदरी जे आहे आणखीन त्याचबरोबर parbhani जिल्ह्याच्या काठावर असलेलं धरण, आणि याच ठिकाणी जे आहे हे पाणी आम्हाला स्थानिकांना मिळत नाही अशी ओरड असते. मराठा समाजाचा फॅक्टर या ठिकाणी महत्त्वाचा मानला जातोय आणि हे सगळं जरी होत असलं तरी मतदारांमध्ये असलेला अपूर्व उत्साह हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय. मतदान केंद्रामध्ये होत असलेली योग्य ती तयारी, आणखीन कोणतीही गडबड न होता अधिकाधिक संख्येनं मतदान करण्यासाठी मतदार स्वतः आग्रही आहे, हे दिसणारं चित्र हे लोकशाहीच्या महाकुंभाला.
बरं, बिलकुल, अगदी बरोबर आहे प्रशांत. आणि आपण आता थेट जाऊयात परभणीमध्ये. वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी तिथे आहेत. वैभव, काय अपडेट तिकडचे?
श्वेता, मतदानाला सुरुवात झाली आहे, त्याची लगबग जी आहे ती दिसते. कार्यकर्ते असतील, मतदार असतील, हे मतदान केंद्रांवरती येत आहेत. मात्र आठ वाजत आलेत, जो अपेक्षित वेग आहे, आठ वाजलेले आहेत, जो अपेक्षित वेग आहे मतदारांचा मतदानासाठी येण्याचा तो अजून म्हणावा तितका इथं parbhani शहरामध्ये ज्या शारदानगर महाविद्यालयातल्या मतदान केंद्रांवरती आम्ही आहोत तिथं दिसत नाहीयेत. अत्यंत तुरळक असे किंवा रांगा लागलेल्या आहेत असं चित्र पाहायला मिळत नाहीये. मतदानाचा वेग जो आहे तो अत्यंत कमी आहे. मात्र जे मतदार येत आहेत ते अत्यंत उत्साहानं येत आहेत. अगदी व्हीलचेअरवरती बसून सुद्धा काही मतदार जे आहेत ते सकाळपासून इथं आले आणि एक नवीन उत्सव, नवं चित्र जे आहे लोकशाहीचं ते पाहायला मिळतंय. इथं हिंदू मुस्लिम मताचा टक्का जो आहे तो सारखाच आहे किंवा मुस्लिम बहुल हा सगळा परिसर आहे जिथे हे मतदान केंद्र आहे आणि जुने मित्र जे आहेत ते इथं भेटलेले अनेक जण दिसले.
बरोबर, हां,
एकमेकांशी चर्चा करताना दिसत आहेत. आता जशी जशी सकाळी मतदार जे आहेत ते मतदान केंद्रावरती येत आहेत, अनपेक्षितपणे गेले कित्येक वर्ष न भेटलेले मित्र सुद्धा इथं भेटलेले दिसून आले.
हां हां एकूणच काय वैभव, तर मतदारांमध्ये उत्साह दिसतोय आता सकाळच्या सत्रामध्ये.
अशा अनेक.
आपण आता जाऊयात वर्ध्यामध्ये. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी तिथे आहेत. प्रशांत, तुमच्याकडचे काय अपडेट?
मी wardha लोकसभा मतदारसंघातील देवळी पुलगाव मतदार लोकसभा विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या यशवंत महाविद्यालय या मतदारसंघा मतदान केंद्रावरती आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं याच मतदान केंद्रावरती विद्यमान आमदार खासदार जे आहे भारतीय जनता पक्षाचे रामदास तडस यांनी मतदान केलं आहे. आणि आता जर बघितलं इथे गर्दी आहे माझ्या मागे, काय नवीन मतदार जे म्हणजे पहिल्यांदा मतदान करणाऱ्या तरुणी देखील इथे आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर तुम्ही पहिल्यांदा मतदान करताय, कसा उत्साह वाटतो, काय काय मनात काय आहे?
हो सर.
हां,
<laughs> वेगळी फिलिंग येत आहे, फर्स्ट टाइम मत करत आहे तर.
म्हणजे तुम्ही देवळीमध्ये राहता, पहिल्यांदा मतदान करताय, वेगळी फिलिंग आहे.
हो. कोणाला कोणाला मत द्यावं, कोणती पार्टी चांगली असेल आणि पुढे काय होईल आपल्या सर म्हणजे याच्यातलं देशाचं,
मतदान करताना डोक्यात काय असेल? हां, अनेक प्रश्न आहे बेरोजगारां युवकांपुढे, बेरोजगारीचा आहे, महागाईचा आहे, काम मिळत नाहीये, या प्रश्नांना तुम्ही डोक्यात ठेवाल?
युवकांपुढे. हो, डोक्यात ठेवूनच मतदान करायचं आहे.
डोक्यात ठेवून मतदान करणार आहेत.
हो.
ह्या पहिल्यांदा मतदान करताय, मतदान करण्यासाठी इथे आलेले आहे आणि आता आपलं नाव देखील शोधत आहेत. इथे जर बघितलं आपण तर इथे इथे बी एल ओच्या वतीने इथे लिस्ट आहे, या लिस्टमध्ये दाख त्यांचं नाव शोधलं जातं. हे जे इथे मतदार आहेत ते आपलं नाव शोधत आहे. आधार कार्ड आहे कोणाच्या, अनेकांच्या हाती, अनेकांच्या हाती मतदार आहेत. आपण कुठून आलात?
दिसून
देवळीमधून आलात आणि नाव शोधताय, तुमचं नाव मिळालं का?
हा नाही, नाव नाही, प्रयत्न करून प्रयत्न करून राहिलो आहे.
अजून मिळालं नाही, प्रयत्न करताय. डोक्यात मतदान करताना काय विचार असेल?
आता पाहू आता वरचे म्हणजे काय.
तो विचार सांगा थोडी लागतो.
बिलकुल, एकूणच
सांगत नाही लागत.
नाही.
काय आहे तर मतदारांचा उत्साह आता दिसतोय सकाळच्या वेळेमध्ये. धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर हा सगळा ग्राउंड झिरोवरनं आपण आढावा घेतोय, कुठकुठल्या मतदानचं मतदान केंद्रावरती काय वातावरण आहे. तर yavatmal-washim या मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली आणि माजी मंत्री आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी आपल्या परिवारासह दिग्रसमध्ये जिल्हा परिषद शाळेत मतदान केलं. सकाळी सात वाजता त्यांनी मतदान केलं आणि यवतमाळ वाशिमकरांना त्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यांच्याशी संवाद साधले आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
मतदारसंघातील मविआचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख हे स्वतः त्यांच्या परिवारासह पहिल्यांदाच इथं मतदान करण्यात आलेलं आहे. सर्वात आधी त्यांनी रांग लावलेली आहे मतदानाकरता आणि सहपरिवार ते आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर संजय देशमुख हे मविआचे उमेदवार आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रचाराची त्यांची जी धुरा तीच पूर्णपणे त्यांनी सांभाळली होती, त्यांनी पूर्णपणे प्रचार केला होता. आपल्यासोबत होते संजयजी, ज्या पद्धतीनं यवतमाळ वाशिम मतदारसंघ जो आपण पाहिला तर काय वाटतं, कशा रीतीनं मतदानाचा ट्रेंड असेल? म्हणजे मतं कोण कोणाला देईल हा मुद्दा वेगळा, पण मतदार कसे बाहेर पडतात आणि ऊन असेल किंवा कामकाज असेल, बहुतांश इथला जो मतदार आहे तो बाहेर का कामाकरता जातो, रोजंदारीवर भरपूर मतदार आहे. तर हे हे सर्व सांभाळून कसं कशा रीतीनं आज मतदान आपल्याला वाटतं?
<clears throat> मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा आहे, कारण या भागामध्ये जास्त विकास न झाल्यामुळं या भागातील लोक ऊसतोडीवर आणि वीट काम करणारे मंडळी जास्त आहे आमच्या या भागामध्ये, आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळे प्रचंड लोकांमध्ये शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. त्याच्यामुळे ते सर्व शेतकरी मतदानासाठी त्या ठिकाणी येणार आहेत. ते आणि सर्वसामान्य तरुण जे आहेत त्यांना बेरोजगाराची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संख्या वाढलेली आहे.
एक अडचणीचा मुद्दा ठरतो आजच्या दिवशी, ते म्हणजे लग्नसराई. आज जवळपास तीनशेपेक्षा जास्त लग्न आहेत, त्यामुळे किती चॅलेंज वाटतं की लोक लग्नसराई सोडून किंवा ते कार्य पूर्ण करून किंवा पूर्ण करण्याच्या आधी येऊन मतदान करतील, याकरता काय स्ट्रॅटर्जी केली होती का?
यवतमाळ वाशिममध्ये साधारणतः तीनशे लग्न आहेत. या तीनशे लग्नामधून का साधारणतः आम्ही एकशे ब्याऐंशी लोकांना त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना विनंती केली की मतदान करूनच तुम्ही या ठिकाणी लग्नाला जावं. काही नवरदेव काही नवर नवरी आहेत त्यांनी सुद्धा सांगितले की भाऊ काळजी करू नका, आम्ही मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केल्याशिवाय आम्ही मंडपात जाणार नाही. काही लोकांनी सांगितलं की लग्न लागल्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी मतदानास येऊ, म्हणून लोकांमध्येच उत्साह आहे.
तर लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदानापूर्वी नांदेडचे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरांचं घरी औक्षण करण्यात आलं. प्रतापराव चिखलीकरांच्या सुनबाई आणि कन्येनं त्यांचं औक्षण केलं. तर नांदेड लोकसभेसाठी मतदान सुरू झालंय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमध्ये ही पहिलीच निवडणूक होतीये. नांदेडमध्ये भाजप विरुद्ध congress अशी थेट लढत आहे. दरम्यान नांदेडमधील नायगाव या मतदान केंद्रातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मुजीब शेख यांनी.
मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मतदार आता सात वाजल्यापासूनच आपण पाहतोय की रांग मतदारांनी लावलेली आहे. सकाळचं सत्र आहे, त्यामुळे लवकर मतदान होईल अशी अपेक्षा आहे. सकाळच्या सत्र सत्रात जास्तीत जास्त मतदान होत होईल अशी अपेक्षा आहे. त्यानुसार प्रशासनाने देखील तयारी केलेली आहे. पहिलं जे मतदान या केंद्रावरती केलेलं आहे ते ताई आहेत, महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलत. ताई, तुमचं नाव काय?
नीलिमा रमेश भालेराव.
पहिलं तुम्ही मतदान केलं?
हो, मी पहिलं मतदान केलं.
ताई, खरं तर ज्या महिला असतात ना, तर त्यांना घरचे काम असतात सकाळ सकाळी, तरी तुम्ही ते सगळं सोडून इथं आलात.
लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान हे केलंच पाहिजे. या बूथवर माझं पहिलं मतदान झालं, याचा मला खूप आ आनंद होतो आहे आणि सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. ताईंचं मन ताईंनी अगदी एक बरोबर सांगितलं की लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा. महिला आहेत, ख सकाळच्या सत्रात महिलांना कामं असतात, अनेक महिला जे आहेत ते कामं आटोपून मतदानाला येतात, मात्र ताईंनी सगळे कामं बाजूला ठेवली आणि सर्वप्रथम येऊन त्यांनी मतदान केलं आहे. मुजीब शेख, न्यूज एटीन लोकमत, नायगाव, नांदेड.